जे तीन ते चार मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्याच्यामध्ये मानापमानाचा विषय आहे, त्यांनी भाजपाविषयी काही टीका केलेली आहे त्याविषयी keshavji बोलतीलच, मात्र तुमच्याबद्दलचे मुद्दे ते उपस्थित करतायत त्याविषयी तुमची प्रतिक्रिया.
तुम्ही उद्धव साहेबांची लायकी ठरवणार, लायकी आहे तुमची उद्धव साहेबांची लायकी ठरवायची. तुम्ही उद्धव साहेबांची लायकी ठरवा. राहुलजींच्या डोक्यातली चिप काढून टाका म्हणते, हे चिप स्टेटमेंट येतं चीफ मिनिस्टर कडून एवढं चिप
ठीक आहे, सुषमा sushmaji तुमचे मुद्दे पोहोचलेले आहेत, आता मनी manisha kayande बोलू द्या. मनीषाजी मनीषाजी
तुम्ही सांगणार आम्हाला?
नाही, हे जे काय
तुम्ही बोला.
तिकडचं बोलताय तुम्ही, मुद्द्यावर बोला.
हे जे काय फिदी फिदी काय बोलणं चाललंय, काहीतरी चाललंय, काय डोक्यातली चिप काय आणि म्हणजे वाक्याची जुळवा जुळव, अक्कल बक्कल टक्कल, तुमच्या शोची क्वालिटी बिघडते हो.
जे मुद्दे राहुलजींनी उपस्थित केले त्या मुद्द्यांना
हा जो Zero Hour आहे ना, याची पातळी कुठेतरी खाली होते असं दिसतंय. म्हणजे आता राहुल गांधींना जर का आक्षेप आहे तर ते अफिडेव्हिट का करत नाही, तर ते इलेक्शन कमिशनच्या समोर का जात नाही?
शिंदेना जिथे जय गुजरात म्हणावं लागतंय,
इलेक्शन कमिशननी त्यांना इलेक्शन कमिशननी त्यांना बोलवलंय, आता तुम्ही गप्प बसा हो. इलेक्शन कमिशननी राहुल गांधीला बोलवलंय, ते का बोल
शिंदेना जय गुजरात किती
नाही नाही sushmaji
जात नाही मग तिथे समोर?
मोठा अपमान आहे तुमचा.
sushmaji तुमची विनंती या दोघांनी
शिंदेना जय
ते का जात नाही?
मान्य केलेली आहे. तुम्ही बोलताना त्यांनी
गुजरात म्हणावं लागलं.
जावं ना
जय
कुणी डिस्टर्ब
त्यांनी,
गुजरात,
केलं नाही. आपण चर्चेचा
पुरावे घेऊन जावं.
जय गुजरात म्हणलं जातंय, जय गुजरात.
प्रोटोकॉल पाळला पाहिजे, सगळ्यांना विनंती आहे चर्चेचा प्रोटोकॉल पाळूया.
मागे यांनी काय म्हटलं?
sushmaji तुमचं बोलणं ऐकून घेतलेलं, आता manisha kayande त्यांचा मुद्दा पूर्ण करू द्या.
तुम्ही काय लायकी ठरवणार?
डिफेक्टिव्ह आहे, ते मशीन डिफेक्टिव्ह आहे, मशीन टॅम्पर होतं, परंतु ते प्रूव्ह करू शकले नाही की EVM मशीन टॅम्पर होतं म्हणून.
तुमची लायकी सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. राहुलजींच्या डोक्यातली
बरं
कुठे प्रूव्ह केलं? एक हरीचा लाल समोर आला नाही, कोणीच गेलं नाही ते दाखवायला की EVM मशीन टॅम्पर होतं म्हणून. केले का कोणी? नाही, फक्त बाहेर बडबड करायची. त्यामुळे या सगळ्या यांच्या आरोपांना काही तथ्य नाही.
काय सांगताय तुम्ही? अहो, तुमच्या समृद्धीच्या फायली उघडून बसलेत फडणवीस, तिकडे बघा जरा.
त्यांनी
ठीक आहे, सुषमा सुषमा अंधारे आणि
ते बघू
तुम्हाला तुमच्या
मनीषा
आम्ही आमचं काय करायचं.
एसटी खात्यात साधा उभे ठेवायचा अधिकार नाही.
कायंदेजी हा जो दोन
तुमचा काय अपमान होतोय ते बघा जरा.
हा,
अमोल,
तुमच्या तुमच्यात काय चाललंय ते बघा. तुम्ही कबुतराचा व्हिडिओ तिकडे काढायला आणि तुमच्या
ठीक आहे, सुषमा sushmaji आपल्याला मला पुन्हा एकदा नम्रपणे आठवण
आता आता ते
सगळ्या
करून द्यायला लागेल, पुन्हा एकदा सर्वांनाच आठवण करून द्यायला लागेल की आपल्याला चर्चेचा प्रोटोकॉल पाळायचा आहे, प्रेक्षकांना मुद्दे पोहोचणं महत्वाचं आहे.
भरकटल्या, आता भरकटल्या सुषमाताई भरकटल्या, आता जाऊन दे.
हनुमंत पवारांकडे मी आधी यानंतर जातो आहे. हनुमंतजी, ज्या प्रकारे मूळ विषय बाजूला ठेवण्यासाठी हा विषय समोर आणला जातोय असा एक मुद्दा तुमचा आहे, आणि दुसरा मुद्दा ज्या प्रकारचं राजकारण सध्या सुरू आहे, जेव्हा सर्वसामान्य लोक हे बघतायत की सगळे प्रश्न बाजूला पडलेले आहेत जणू काही, आणि हाच एक महत्वाचा प्रश्न आहे, अशा प्रकारे याच्यावर बोलावं लागतं, दिवसभर याच्यावर चर्चा होत राहणं किंवा राजकीय पक्षांनी याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त होत राहणं, हे कशाचं लक्षण आहे असं आपल्याला वाटतं?
हे भारतीय जनता पक्षानं या देशामधल्या आणि महाराष्ट्रामधल्या नागरिकांना काहीतरी चुकीचे मुद्दे आणून सतत त्यांच्या मूलभूत प्रश्नापासून, शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रात होत आहेत, एक कर्जमाफी करतो म्हणले केली नाही, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देतो म्हणले यांनी दिली नाही, महाराष्ट्रामध्ये रोजगार आणतो म्हणले दावोसला जाऊन यांचे सगळे मंत्री फक्त फिरून आले, किती उद्योगधंदे कुठं निर्माण झाले हे सांगायला तयार नाहीत. महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर झालाय, देवेंद्रजीच्या हातामध्ये ते खात आहे. महाराष्ट्रामध्ये महिलांवरचे बलात्कार असतील, काल तर माझ्या तुळजापूर विधानसभेमध्ये यांचे महसूल मंत्री होते, bawanakule saheb एका ड्रग्ज मधल्या आरोपीकडून सत्कार घेतला यांनी, त्याच्या बातम्या तुमच्याच एबीपीनं दाखवल्या.
बरं,
महाराष्ट्रातल्या जगण्या मरण्याच्या प्रश्नापासून लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी माध्यमांमध्ये अशा काहीतरी बातम्या पेरण्याचं काम सत्ताधारी भाजपा करत आहे.
हो
निवडणूक आयोगाच्या वतीनं बोलतायत आमचे आता उपाध्ये सर, आमच्या मनी मनीषाताई राहुलजींना सांगतायत अफिडेव्हिट द्या. अहो माझ्या घरी चोरी झाली म्हणून जर मी पोलीस स्टेशनमध्ये गेलो तर तुम्ही माझ्याकडून अफिडेव्हिट लिहून घेणार आहात का? निवडणूक आयोग आणि राहुलजी बघून घेतील ही लोक काय मताची चोरी करतात काय, ह्यांना का बरं मिरच्या लागतायत?
अमोल अमोल
ठीक आहे. या चर्चेचा शेवटच्या टप्प्याकडे आपण वळतो आहोत. केशवजींपासून मी सुरुवात करेन. keshavji, दोन्हीकडून अनेक मुद्दे आहेत, तुम्ही पण उत्तर द्याल, तुम्ही पण कित्येक तास या विषयावरून बोलू शकता, सगळेच बोलू शकता. मात्र ज्या प्रकारे सध्या महाराष्ट्रासमोर जे वेगवेगळे विषय येत आहेत त्या दृष्टीने कुठल्या दिशेने आपण चाललेलो आहोत असं आपल्याला वाटतंय? आणि हे जे एक प्रकारे तुम्ही जो कन्सर्न व्यक्त करताय, महाराष्ट्र म्हणून जो कन्सर्न व्यक्त करताय, तुमच्या राजकारणापलीकडे जाऊन जो एक कन्सर्न व्यक्त करताय तो एक मुद्दा, आणि दुसरीकडे ज्या प्रकारे याला रिसीव्ह केलं जात आहे तो एक मुद्दा, हे पाहता महाराष्ट्राचं राजकीय वातावरण कलुषित होतंय असं आपल्याला वाटतं का, आणि त्यासाठी काय करायला पाहिजे?
सगळ्यात पहिल्यांदा हनुमंतराव पवारांनी उदाहरण दिलं. हनुमंतराव पवारांच्या मताशी मी अगदी सहमत आहे.
बरं,
ते काय म्हणाले, माझ्या घरात चोरी झाली तर मी जाऊन पोलिसांना अर्ज दिला पाहिजे ना. अगदी बरोबर आहे, अर्ज दिला तरच पुढची चौकशी होईल ना. म्हणजे जी काही ती पद्धत आहे, election commission तेच म्हणतंय. म्हणजे election commission आमचं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टी या निमित्ताने टीका करतायत, ती टीकेचं उत्तर आम्ही देतोय. जर राहुल गांधींना खरंच बघा किती गोलपोस्ट बदलत असतात यांचे काँग्रेसचे, म्हणजे rahul gandhi कशावर ठाम राहत नाही. त्यांनी काही दिवसापूर्वी काय सुरुवात केली की म्हणे हे evm घोळ आहे, evm टॅम्पर होतं. आता evm टॅम्परचा मुद्दा बाजूला पडला. आता evm, कारण election commission सांगितलं evm करून दाखवा, ते त्यांना करता आलं नाही. मग आता नवीन विषय सुरू, मतदार यादी. सहा महिन्यापूर्वी त्यांनी मागे जे विषय उपस्थित केला होता त्यावेळी त्यांच्या लेखात काय होता की पंच्याहत्तर लाख मतदार वाढले, कालच्या लेखात एक, कालच्या मांडणीत एक कोटी आले. म्हणजे जो नेता स्वतःच्या मांडणीवरती ठाम नाहीये, ज्याला कुठला प्रोटोकॉल पाळायचा नाही, जे नियम असतात त्या पद्धतीने जायचं नाही, मी म्हणतो तेवढंच खरं, अशा आविर्भावात वावरणाऱ्या राहुल गांधींचं म्हणणं महा देशातल्या जे म्हणजे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा नाईलाज आहे, त्यांना ऐकणं भोगणं भाग आहे, पण देशातल्या जनतेने ते ऐकावं.
ठीक
डॉ देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना आहे, त्याचे नियम आहेत, कायदे आहेत, त्यानुसार जर सांगितलं ते फॉलो करायची rahul gandhi तयारी नाही. सरमांजशाही आहे ती इथे आहे, त्याला आक्षेप आहे त्या भारतीय जनता पार्टीचा.
ठीक आहे, ठीक
त्याला एक दुसरं असं आहे की महाराष्ट्रातले प्रश्न कधी उपस्थित केले मला सांगा या लोकांनी. असं आहे की महाराष्ट्रातले उद्योग, मुख्यमंत्र्यांनी यादी दिली कशी गुंतवणूक आली, कशा महा या क्षणाला महाराष्ट्र देशातलं नंबर एकचं गुंतवणूक राज्य आहे, त्यामुळे उगाचच खोटं काहीतरी आरोप करायचे, त्यांच्या नेत्यांना विधानसभेत ते कधीच नीट करता आले नाहीत आणि इथं त्या पद्धतीने बोलून उपयोग नसतो. महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक येते, उद्योगधंदे वाढतायत, रोजगार वाढतायत, ही वस्तुस्थिती आहे. तिसरा त्यातला मुद्दा मान अपमानाचा मुद्दा आमचा नाही हो, आम्ही भोगलेत म्हणून सांगतो. शिवसेना भाजप शिवसेना असताना अनेक वेळा कशा पद्धतीने तणाताण झालेली आहे, खुर्ची एक इंच पुढे मागे होता कामा नये यात झालेली आहे. आणि सामनातनं सातत्याने अस्मिता, Marathi माणूस, अभिमान हे सामनातनं सातत्याने मी वाचतो आणि असा अभिमान आणि Marathi माणूस असणार तू तुम्ही सुरू केलं ते तुमच्या ह्याच्यात काय सध्या सुरू आहे हे आम्ही दाखवलं तर राग का यावा या सगळ्यांना?
हा त्यातला आमचा मुद्दा आहे.
ठीक आहे
महाराष्ट्राचं राजकारण हे व्यापक झालं पाहिजे, अधिक लोकांना चांगलं झालं पाहिजे. ही जशी तुमची भूमिका आहे त्याचं स्वागत आहे, आम्ही ते स्वागत करायला तयार आहोत, प्रत्येक मुद्द्यावर चर्चा करायला तयार आहोत. पण मुळात ती चर्चा करण्यासाठी थोडा कंटेंट, थोडी माहिती, थोडा रिसर्च तुम्ही करणार आहात का? का आपलं चौकात भांडण्यासारखं इथे येऊन टीव्हीवरती भांडायचं, या लेवलला तुम्ही चर्चा ठेवणार आहात, एवढा मुद्दा आहे.
ठीक आहे. manisha kayande, तुम्हाला जर हा अपमान वाटत असेल तर मग आता या अपमानाची त्याला काय म्हणतात त्याला उपरती काय असेल, आता पुढे काय व्हायला पाहिजे जेणेकरून या अपमानाचा ज्याला आपण म्हणतो की प्रायश्चित्त म्हणूया किंवा तो शब्द मला आता सुचत नाहीये ते होईल, काय व्हायला पाहिजे आता वाटतं?
नाही, त्याच्यात आम्ही काय सांगायचंय, आम्ही चूक पॉइंट आउट करून दिली आहे, आम्ही दाखवून दिलंय लोकांना की मतं मागताना दोन पक्ष एकत्र होते, भारतीय जनता पार्टी शिवसेना, लोकांकडनं मतं घेतली आणि नंतर युती दुसऱ्यांशीच करायची, त्याचे हे सगळे परिणाम आहे.
हम्म
आणि हे त्यांना पण कळलेलं आहे, परंतु त्यांना ते ज्याला म्हणतं ना कळ कळतंय पण वळत नाहीये, अशी परिस्थिती झाली आहे. आणि त्यांनी आता इकडे अनेकदा माननीय devendra fadnavis यांना भेटत असतात. आपण पाहिलं की बजेट सेशन जेव्हा होतं महाराष्ट्र विधिमंडळाचं तेव्हा कितींदा भेटले, पुष्पगुच्छ घेऊन जाणं, म्हणजे म्हणजे दोन्ही दगडांवर पाय ठेवण्याचा हा प्रयत्न कुठेतरी उबाठा पक्षाचा चालू आहे.
बरं, नाही नाही ठीक आहे. मनीषाजी, माझा प्रश्न स्पेसिफिक आहे की त्यांना तो अपमान वाटत नाहीये, तुम्हाला तो अपमान वाटतोय. हा जर अपमान असेल तर या अपमानाची परतफेड काय असेल, आता काय व्हायला पाहिजे जेणेकरून या अपमानाचा बदला घेतला जाईल असं तुम्हाला वाटतं?
आता त्यांना सवय झाली आहे या अशा पद्धतीच्या वागणुकीची, त्यांना आता अशा पद्धतीच्या वागणुकीची सवय झाली असेल की आता आपल्याला दिल्ली दरबारी अशीच ट्रीटमेंट मिळणार आहे. कदाचित त्यांनी मान्य केलं असेल, savarkar आंचा अपमान होतोय होऊ द्या, savarkar आंना कोणी माफीवीर म्हणताय म्हणू द्या, आपलं काय जातंय, हेच आहे, दुसरं काय याच्यातनं अर्थ काढायचा.
हम्म हम्म ठीक आहे ठीक आहे.
आता
शेवटचे शेवटचे दोन पाहुणे आहेत, सुषमा अंधारे.
अं, मला असं वाटतंय अमोलजी, आज माझ्यावर फार अन्याय केलाय सगळ्यांनी आणि मी फार सौजन्याने वागले आणि मी.